मंगलवार 19 मार्च, संत जोसेफ मरियाचा पती याचा सोहळा. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. याकोबला योसेफ झाला. हा योसेफ मरियाचा पती असून तिच्याच पोटी ख्रिस्त म्हटलेले येशूचा जन्म झाला. येशू ख्रिस्ताचा जन्म ह्या प्रकारे झाला. त्याची आई मरिया हिचा योसेफशी वाढ निश्चय झालेला होता, पण त्यांचे लग्न होण्यापूर्वीच पवित्र आत्म्याची योगे ती गर्भवती असल्याचे दिसून आले. तिचा पती योसेफ सज्जन होता. मरियेची अब्रू चव्हाट्यावर मांडण्याची त्याची इच्छा नव्हती, म्हणून त्याने आपला वाढ निश्चय गुपचूप मोडून टाकण्याचा बेत केला. हा बेत त्याच्या मनात घोळत असतानाच प्रभूच्या एका दूताने त्याला स्वप्नात दर्शन दिले आणि तो म्हणाला, दावीदच्या पुत्रा योसेफ, आपली पत्नी म्हणून मरियाचा स्वीकार करायला भिवू नकोस, कारण तिच्या पोटी पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भ राहिला आहे. तिला मुलगा होईल, तू त्याचे नाव येशू असे ठेव, कारण तोच आपल्या लोकांना पापांपासून मुक्त करणार आहे. मग योसेफ जागा झाला. प्रभूच्या दूताच्या आज्ञेप्रमाणे त्याने आपल्या पत्नीचा स्वीकार केला. चिंतन. आज आपण मरियेचा पती संत जोसेफ याचा सोहळा साजरा करीत आहोत. हा सोहळा साजरा करीत असताना ख्रिस्त सभा संत जोसेफच्या जीवनाचा एक उत्कृष्ट आदर्श आपल्यासमोर मांडते. संत जोसेफ नीतिमान होता, पवित्र होता, विश्वासू होता, आज्ञाधारक होता. त्याचे हे सद्गुण आपण देखील अंगीकारावे म्हणून ख्रिस्त सभा आपणास आवाहन करते. संत जोसेफ सर्व गुण संपन्न आणि देवावर अपार श्रद्धा ठेवणारा असून देखील त्याच्यासमोर पवित्र मरियेविषयी जे चित्र उभे होते त्यामुळे तो नाराज आणि अस्वस्थ होता. म्हणून तो मरियेला सोडण्याचा विचार करतो, पण देवाचा दूत त्याच्यासमोर सर्व हकीकत स्पष्ट करतो. संत जोसेफ परमेश्वराच्या शब्दावर विश्वास ठेवतो आणि देवाने सांगितल्याप्रमाणे कृती करतो. हा संत जोसेफचा आज्ञाधारकपणा. आपल्या जीवनात कोणता ना कोणता तणाव असतो जो आपल्याला खरं तर नको असतो. त्याहूनही अधिक म्हणजे जेव्हा तणावाचे रूपांतर त्रासात होते तेव्हा मात्र आपण निराश, उदास व खिन्न होतो. पण दुःखामध्ये, वंचिततेमध्ये आपला विश्वास खिन्न होऊ नये. आजच्या वचनातून दावीद, आब्राम आणि संत जोसेफ यांची उत्तम उदाहरणे आपणासमोर मांडतात. आपण त्यांच्यापासून प्रेरणा घेऊया.